आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
क्रीडा शिक्षक सुशांत बागुल यांचा उत्तम प्रशिक्षक म्हणून सन्मान. जुनी शेमळी येथे दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी संकल्प आदिवासी युवा जागृती संघटना महाराष्ट्र राज्य यांच्याकडून नाशिक येथे राज्यस्तरीय आदी युवा क्रीडा महोत्सव 2024-25 चे आयोजन करण्यात आले होते. सदर क्रीडा महोत्सवात शासकीय माध्यमिक आश्रमशाळा गोपाळखडी, तालुका कळवण येथील क्रीडा शिक्षक सुशांत भगवान बागुल यांना क्रीडा क्षेत्रात उत्तम प्रशिक्षक म्हणून केलेल्या कार्याबद्दल नाशिक महानगरपालिकेचे महापौर रंजनाताई भानसी यांच्या हस्ते क्रांती सूर्या बिरसा मुंडा पुरस्कार सन्मान चिन्ह प्रदान करण्यात आले. या प्रसंगी अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ, प्राध्यापक अशोक बागुल, महाराष्ट्र राज्य आदिवासी बचाव अभियान के के गांगुर्डे, महाराष्ट्र राज्य आदिवासी बचाव अभियान उपाध्यक्ष तसेच क्रीडा महोत्सवाचे आयोजक चेतन खंबाईत, डॉक्टर राजेंद्र बोरसे, कांतीलाल नाठे, विजय आहिरे, किरण खंबाईत आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. शासकीय माध्यमिक आश्रमशाळेचे मुख्याध्यापक राम नसन तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीने देखील त्यांचा सत्कार करण्यात आला. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवणचे प्रकल्प अधिकारी तसेच इतर अधिकारी यांनी देखील सुशांत बागुल यांना उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल शुभेच्छा दिल्या. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा पुरस्कार मिळणे हा माझ्या जीवनातील अविस्मरणीय सन्मान आहे. हा केवळ माझा सन्मान नसून क्रीडा क्षेत्रात धडपड करणाऱ्या प्रत्येक घटकाचा सन्मान आहे. या पुरस्कारामुळे माझ्या वटारगावचे नाव देखील उज्ज्वल झाले आहे, असे मत सुशांत बागुल यांनी बागलाण वृत्तांताशी बोलताना व्यक्त केले. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक गणेश बागुल.